नमस्कार मंडळी, आज आपण जाणार आहोत जिजामाता उद्यानमध्ये, म्हणजेच राणीच्या बागेमध्ये. ह्यालाच मुंबई zoo किंवा byculla zoo म्हणून पण ओळखलं जातं. ही मुंबईमधली सर्वात जुनी बाग आहे. ची स्थापना झाली होती 1861मध्ये. राणीची बाग 50 एकर जमिनीवर आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या अखत्यारीत ती येते. हे आहे भाऊ दाजी लाड म्युझियम. 17व्या शतकातील अरब राजपुत्र हातिमताई यांचं हस्तलिखित हे इथलं प्रमुख आकर्षण आहे. हा हत्तीचा पुतळा एलिफंटा केव्जमधला आहे, जो घारापुरी बेटाजवळच्या समुद्रातून मिळालेला आहे. राणीच्या बागेसाठी 50 रुपये प्रौढांसाठी आणि 25 रुपये लहानांसाठी तिकीट दर आहे.
बागेत प्रवेश करता क्षणीच आपल्याला इथे एक इंग्रजकालीन तोफ बघायला मिळते.
मुख्य प्रॉब्लेम इथे हाच आहे की इथे पिण्याच्या पाण्याची सोय नाही आहे. बागेमध्ये फक्त एकच कॅफे आहे, तिथेच फक्त पाण्याच्या बाटल्या मिळतात. राणीची बाग बघायला भरपूर गर्दी असते, विशेषतः लहान मुलांची जास्ती गर्दी असते. त्याच्यामुळे पिण्याच्या पाण्याची सोय जागोजागी हवी. होप की नवीन राणीच्या बागेत हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. दुपारचे 12:30 वाजलेत. आज रविवारचा दिवस आहे आणि आपण बघू शकतो की पार्कमध्ये खूपच गर्दी आहे आज. jijamata udyan हे फक्त zoo पार्कच नाही आहे, तर ते एक botanical garden सुद्धा आहे. विविध प्रकारचे दुर्मिळ आणि जुने वृक्ष आपण इथं पाहू शकतो.
पर्यटकांसाठी हे उद्यान आठवड्यातील 6 दिवस सुरू असतं. रविवारी जास्त गर्दी असल्यामुळे बुधवारी देखभालीसाठी हे उद्यान बंद असतं. मित्रांनो, एक सजेशन आहे की तुम्ही जर राणीच्या बागेला भेट देत असाल तर दुपारच्या वेळी अजिबात देऊ नका, कारण दुपारी ऊन भयंकर असतं, त्याच्यामुळे सगळे प्राणी सुस्तावलेल्या स्थितीत असतात. दुपारी 12च्या आधीची वेळ ठीक आहे, कारण त्यावेळी सगळे प्राणी तुम्हाला नीटपणे पाहता येतील. इथे जागोजागी रिनोव्हेशनचं काम चाललेलं आहे. लवकरच आपल्याला राणीच्या बागेचं नवीन रूप बघायला मिळेल. इथे पाणघोडे म्हणजेच hippo आहेत, पण सध्या ते पाण्यात जाऊन बसलेले आहेत, त्याच्यामुळे ते दिसत नाही आहे. खरं तर आज ऊनही भयंकर आहे. आता पुढे आपण आलो आहोत तरस आणि बिबट्याच्या पिंजऱ्याकडे. इथे तरस तर बघायला मिळतंय, पण बिबट्याचा पिंजरा रिकामा आहे. पुढील बहुतांश पिंजरे रिकामे आहेत. कदाचित रिनोव्हेशन सुरू असल्यामुळे त्या प्राण्यांना तात्पुरतं दुसरीकडे हलवलेलं असावं. लहानपणापासूनच मनामध्ये राणीच्या बागेचं खूप आकर्षण आहे, पण आत्तापर्यंत इथे यायला मिळालं नव्हतं. मुंबईच्या दाट लोकवस्तीच्या भागामध्ये हे Garden आहे आणि इथलं हे वृक्षवैभव बघून मनाला फार समाधान मिळतंय. पुढे आपण आलेलो आहोत खेळघरामध्ये. इथे बच्चे कंपनीची खूप गर्दी जमलेली दिसतीये.
आता आपण पोचलो आहोत पक्षीघरामध्ये. हा आहे hornbill पक्षी. हा मुख्यतः आफ्रिका आणि एशिया खंडात आढळतो. इथे पुढे पिंजऱ्यामध्ये भरपूर पक्षी एकत्र ठेवलेले आहेत. Flemingo, egrets, Japanese storks, pelicans अशा अनेक प्रजातींचे पक्षी इकडे आहेत. मोटू पतलू सोबत सेल्फी काढण्यासाठी बरीच गर्दी जमलेली आहे. संध्याकाळचे 5:30 वाजलेत. 6 वाजता rani bagh बंद होते, त्यामुळे आता वेळ झाली इथून निघण्याची. राणीबागेचा हा ओव्हरऑल एक्सपिरियन्स चांगला होता. फक्त रेनोव्हेशनची प्रोसेस चालू असल्यामुळे जास्ती प्राणी काही पाहता आले नाहीत. आशा करूया की रिनोव्हेशन नंतरची rani bagh अधिक सुंदर असेल. हा आहे डेव्हिड ससून्स क्लॉक टॉवर. याची बांधणी 156 वर्षांपूर्वी म्हणजे 1864मध्ये पूर्ण झाली. सध्या याच्याही रिस्टोरेशनचं काम सुरू आहे.
हे आहे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मेमोरियल हॉस्पिटल. हे रेल्वेच्या कर्मचाऱ्यांसाठीचं हॉस्पिटल आहे. तर मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला आजचा हा व्हिडिओ ते खाली कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. आणि आत्तापर्यंत आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केलं नसल्यास जरूर सबस्क्राईब करा. आपला हा व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.